संसदेत घुसखोरी केलेल्या तरुणांनी धुराच्या नळकांड्या कल्याण शहरातून खरेदी केल्या होत्या, असे वृत्त प्रसारित झाल्यानंतर कल्याणमधील पोलीस यंत्रणा ॲक्शन मोडवर आली असून दिल्लीतील तपास यंत्रणांनी विचारणा करण्यापूर्वी स्थानिक पातळीवर प्रसारित वृत्ताच्या आधारे शहरातील फटाके विक्रेत्यांची चौकशी करण्यास सुरू केली आहे. मात्र तेवढ्या क्षमतेच्या धूर नळकांड्या विकत नसल्याचे दुकानदारांनी पोलिसांना सांगितल्यावर पोलिसांनी दुकानात असलेल्या फटाक्यांचे व नळकांड्यांचे प्रत्यक्षात पाहणी करत परिसरातील इतर दुकानदारांची चौकशी करत आहे. देशाचे सर्वोच्च सभागृह असलेल्या संसदेत घुसखोरी करणाऱ्या तरुणाकडे सापडलेल्या रंगीत धुराच्या नळकांड्या त्यांनी कल्याणमधून खरेदी केल्याची बातमी वृत्तपत्रात प्रसारित झाल्यानंतर दिल्लीतील तपास यंत्रणांनी विचारणा करण्यापूर्वीच कल्याणमधील पोलीस यंत्रणा ॲक्शन मोडवर आली असून शहरातील फटाके विक्रेत्यांची चौकशी करण्यास सुरू केली आहे. दुपारी कल्याणमधील अहिल्याबाई चौकातील एका फटाके विक्रेत्याची पोलिसांनी चौकशी केली. यावेळी संसदेत वापरलेले तेवढ्या क्षमतेच्या धूर नळकांड्या कल्याणमध्ये विक्री होत नसल्याचे दुकानदारांनी सांगितल्यावर पोलिसांनी दुकानात असलेल्या फटाक्यांचे व नळकांड्यांचे प्रत्यक्षात पाहणी करत त्याची नोंद आपल्याकडे ठेवली आहे. सध्या अशा प्रकारे अनेक दुकानदारांची चौकशी पोलिसांनी केली असून परिसरातील इतर दुकानातही अशी चौकशी सुरू आहे. मात्र पोलीस आणि चौकशी अधिकारी अनेकदा चौकशी करून गेल्याने हे व्यापारी घाबरले असून आपल्यापुढे नेमके काय वाढून ठेवले आहे असा सवाल हे विक्रेते विचारत आहेत.
माझं नाव आकाश राठोड आहे. साहेब लोक आलेले, ते फ फ एक पेन्सिल असते फॉग करून, ते विचारायला आले तर ते आपल्याकडे तर आहे नाही आणि ते कल्याणमधून घेतलंच नाही. हां, आणि साहेब लोकांनी पूछताछ केलं, सगळं कॉन्टॅक्ट बघितलं, तर काय त्यांना काय सापडलं नाही, काय नाही, आणि आपल्या इथं आहे पण नाही.
कोण कोण साहेब आलेले? कुठले पोलीस होते?
साहेबांचं नाव नाही माहीत का, आपले कल्याणचेच होते साहेब आलेले, साहेब लोक आले, पोलीस पोलीस होते, पोलीस होते.
म्हणजे पोलीस होते का एजन्सी?
त्यांनी विचारलं, पूछताछ केली, ते आपल्याकडे आहे का, त्यांनी चेक पण केलं सगळं, आमचे रेकॉर्ड बघितले, तुम्ही कोणाला काही विकलं आहे का, तर आमच्याकडे तर असं काही भेटलं नाही.
काय काय विचारलं? मी सॅम्पल वगैरे पण घेतलं तुमच्याकडून?
नाही, सॅम्पल हां, ते फॉगचे सॅम्पल घेतले की आपले असे आहे का तसे, तर आपल्याकडे तसे नव्हते.
म्हणजे अशा कल्याणमध्ये विक्री होते का त्याची काय अशी?
हां होते, म्हणजे ते मोस्टली कुठे पण भेटतात ते कलर बॉम्ब. फोटोशूटसाठी घेतात कोण, कोणाची वेडिंग असते तर वेडिंगसाठी ते पार्टी फॉग करण्यासाठी घेतात, बस.
का आपण विकली नाही का?
नाही, आपण तर विकले नाही सर.
नाही ना.
नाही,
ठीक आहे. मग काय बोलले साहेबांनी अजून काय तुम्हाला?
काय बोलले नाही, काय तर विचारलं ना, बोलते चालेल बोलते. त्यांनी फक्त आमच्या दोघांचे हे घेतले. हां, नाही नाही नाही, काय काय त्रास नाही दिला त्यांनी, पण आम्हाला नॉर्मली कॉपरेट केलं, आम्ही पण कॉपरेट केलं, असं काय प्रॉब्लेम नाही.
काय अजून असा मानसिक त्रास होतोय का?
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.